पुन्हा कमतरता येते ना.
उलट पाला काढून खाली हातरला तर पाणी कमी लागतं. पुढच्या वेळेपासून लक्षात ठेवा, पाला काढून घ्या.
मग आता सुद्धा येईल, अजून काही पडलेलं नाही.
नसला पडला तर शक्य असलं तर काढून घ्या पाला.
हम्म, हम्म.
सोलरचं कसं कसं आहे? चार गुंठ, चार गुंठ्यात एक चार जागी.
एक चार चार
बर, किती टन निघाला ऊस?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस टन.
हो, एक्केचाळीस.
रान किती?
पंधरा गुंठ.
पंधरा गुंठ.
होय. माझ्या आपण कृष्णेला सभा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कराड तालुक्यातील उंडाळे हे गाव आहे, त्या उंडाळे गावामध्ये आज आपण आलोय. ह्या गावामध्ये जगन्नाथ माळी सर हे माध्यमिक शाळेवर शिक्षक आहेत सर, तर त्यांच्या प्लॉटवर आलोय. मागं आपण ऊसतोडीचा हंगाम चालू होता त्यावेळेला एक डिझाईन बघा आपल्या पेजवर टाकलेली आणि त्याच्यात पंधरा गुंठ्यात जवळपास एक्केचाळीस टन त्यांनी ऊसाचं उत्पादन घेतलेलं अशी डिझाईन होती. तो आता पलीकडच्या बाजूला खोडवा आहे आणि आत्ता आपण ही जी लागण थांब आहे ही साडेचार फुटावर लागण केलेली आहे, कांडी लागण आहे आणि आत्ता जवळपास अठरा वीस कांड्या ऊस तयार आहे. जून महिन्यातली लागण आहे. त्यांनी नोकरी सांभाळत सांभाळत सरांनी चांगलं नियोजन केलं आहे प्लॉटचं. आता पाचट एकदा काढले, पाचट एकदा एकदा काढून घेतले पाचट, आणि पाण्याचं नियोजन पाटपाणी आहे.
होय.
ह्या भागामध्ये सगळीकडे पाण्याची कमतरता कमतरता आहे, पण तरी पण पाण्याचं नियोजन एक चांगल्या पद्धतीने करून प्लॉट आता चांगला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आता एक कसं नियोजन केलं ह्या प्लॉटचं, काय आहे सुरुवातीपासून थोडक्यात माहिती सांगा.
सुरुवातीला साधारण मे महिन्याच्या एक तारखेला आपण त्याच्या अगोदरच नांगरट केलेली होती.
हां,
त्यानंतर मेंढरं बसवली.
बर
एक पाच टन आपण मळी टाकली.
बर
मळी टाकून विस्कटून घेतल्यानंतर आपण रोटर मारला.
बर
रोटर मारल्यानंतर आपण सव्वा चार फुटी सरी सोडल्या आणि सव्वा चार फुटी सरी सोडून आपण कांडी लागण केलेलं आहे.
ओके ओके
एक आ साधारण अर्ध्या फुटाच्या अंतरावरती कांडी आपण टाकलेली होती.
बर बरोबर बरोबर
आणि आपल्या गन्ना मास्टरच्या माध्यमातून जे खत आपल्याला जसा डोस सांगितला त्या पद्धतीनं आपण डोस दिलेला आहे.
हां ओके
त्याबरोबर आळवणीसुद्धा तशाच पद्धतीनं आपण घातलेलं आहे.
ओके ओके
आम्हा अमोल सर असतील, चोरमुले सर असतील किंवा आपले काल्याचे अक्षय पाटील असतील, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं.
हां
इकडं तिकडं न बघता आपण ते डोस देत आहेत तशा पद्धतीनं डोस दिला, त्यामुळं चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आज आपल्याला आलेलं आहे.
बरोबर. ओके,
गेल्या वर्षीचं उदाहरण द्यायचं म्हणलं तर पंधरा गुंठ्यामध्ये आपण जवळपास एक्केचाळीस टन शहाऐंशी झिरो बत्तीसचं उत्पादन आपण काढलेलं आहे.
ऊस घ्या. बरोबर बरोबर बरोबर
आडसाली ऊस होता. म्हणजे एकंदरीतच चांगल्या पद्धतीनं गन्ना मास्टरच्या माध्यमातून आपल्याला आम्हाला मार्गदर्शन झालं आणि होतंय, त्यामुळेच अशा पद्धतीचं उत्पन्न आज आपल्याला घेत असलेलं आपल्याला दिसतंय.
बरोबर. आता हे किती क्षेत्र आहे ह्या प्लॉट तुमचा? ही
हे आता पंधरा आणि खायलं दहा, पंचवीस गुंठ आहे आणि खोडवं पंधरा पंधरा गुंठ.
दहा पंचवीस गुंठे. बरोबर बरोबर. मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये देखील मागच्या वर्षीसारखं एकरी शंभर टनाच्या पुढे उत्पादन आपण घेण्याचा प्रयत्न करू.
आता ह्याच्यामध्ये कोंबऱ्या वगैरे पण चांगल्या निघाल्यात. आता हे बाहेरच्या बाजून आहे, तुम्हाला इथं दिसत असेल हे बघा, इथं निघलेल्या कोंबऱ्या. आत जर बघितलं तर आत पण तुम्हाला कोंबऱ्यांची संख्या चांगल्या पद्धतीनं उठलेली दिसून येईल. ह्या कोंबऱ्या आहेत ह्या वजन ऊसाला चांगलं देतात, जवळपास तीन चार किलोपर्यंत ह्याचा ऊस होतो आणि ऊसाचं उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीने येतं. सर आता तुम्ही दरवर्षी म्हणजे शेत ऊस शेती करतायच, म्हणजे आता जवळपास आता करत असाल पंधरा वीस वर्ष झालं ऊस शेती, तर आता गन्ना मास्टर आल्यामुळं थोडं काय बदल झालाय शेतीत?
होय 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 होय. हा गन्ना मास्टरचा आपण ज्या वेळेला आळवणी एक घेतोय, त्यानंतर आपण ज्या वेळेला दुसरं आळवणी घेतो त्यावेळेला आपल्याला इफेक्ट जाणवतोय किंवा नेमकं काय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपल्याला त्यातून एकच शेतकरी म्हटल्यानंतर आपण त्या आळवणी एक दोन घातल्यानंतर त्या ऊसाचा पन्ना, त्या ऊसाचं पान आणि त्या ऊसाला आलेली एक चांगल्या पद्धतीची चकाकी, त्यामुळं मनसुद्धा आपलं अगदी हरकून जाते.
हम्म. बरोबर. हम्म. सगळ्या बरोबर.
होय.
<laughs> बरोबर. आधी तुमचं उत्पादन किती होतं?
नाही एवढं नव्हतं आपलं, साधारण सव्वा टन दीड टन इथपर्यंतच आम्ही जात होतो, ह्याच्यापेक्षा जास्त काय नाही.
यायचं. बरोबर बरोबर. म्हणजे जवळपास आता अडीच टन सरांनी क्रॉस केलंय म्हटलं तरी चालेल, सव्वा दीड टनावरनं. म्हणजे जवळपास गन्ना मास्टरच्या मुळं गुंठ्याला एक टनाचा उतारा तरी वाढलाय. आणि आणखी एक गोष्ट, शिक्षक लोक खूप चिकित्सक असतात <laughs> पहिली गोष्ट, कारण माझ्या घरात एक शिक्षक आहे, मला माहीत आहे. शिक्षक लोक चिकित्सक असतात आणि चांगल्या पद्धतीनं, म्हणजे आता किती तर प्राथमिक शिक्षक माध्यमिक शिक्षक मी बघतो, आमच्याकडे बरेच जोडलेले आहेत, सांगितलेल्या गोष्टी वेळेवर होतात.
होय.
कारण सकाळी एकच काम असतं त्यांना, सहा वाजल्यानंतर शेतात जायचं आणि दहा वाजल्यानंतर शाळेत जायचं, एवढं काम शिक्षक चांगल्या पद्धतीने करतात.
काय.
मी आता कितीतरी उदाहरणं आहेत माझ्यापुढं. तर एक चांगलं नियोजन सर तुम्ही केलं आहे. नक्कीच ह्या प्लॉटमध्ये देखील आपलं प पलीकडलं रेकॉर्ड पंधरा गुंठ्यात एक्केचाळीस टनाचं जे आहे तर ते नक्कीच मोडल असे मी आशा व्यक्त करतो. आणि या उंडाळे भागातले जर कोण शेतकरी असतील तर त्यांनी जरूर इथं या प्लॉटला भेट द्या. या उंडाळे भागात आपले गन्ना मास्टरचे विक्री प्रतिनिधी अक्षय पाटील आहेत, तर त्यांच्याकडं आपलं गन्ना मास्टरचं किट, मास्टर केन रिकवर मिळतंय, त्यांचा नंबर इथं स्क्रीनवर देतोय, तर जरूर त्यांना संपर्क करा. आणि तुमच्या देखील प्लॉटचं नियोजन आपण येणाऱ्या हाड अडसाली हंगामामध्ये या पद्धतीने करू. नक्कीच एकरी शंभर टनाचं लक्ष कमी खर्चामध्ये गाठण्यासाठी आपल्याला मदत होईल. धन्यवाद.